जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळा प्रवेशोत्सव अतिशय आनंदी आणि प्रसन्न वातावरणात साजरा झाला. प्रथम गावातून गुलाब, फुले, फुगे हातात देऊन स्वागतपर फेरी काढण्यात आली. पालक, विद्यार्थी, शिक्षक यात सहभागी झाले होते. शाळेत विद्यार्थी प्रवेश केल्याबरोबर शाळेच्या गेटमध्ये फुलांचा वर्षाव करण्यात आला. त्यानंतर कुंकू लावून, फुले देऊन प्रत्येक विद्यार्थ्याचे औक्षण करण्यात आले. मग विद्यार्थी शाळेच्या जमिनीवर विद्यार्थ्यांनी डोके टेकवले आणि आपल्या नवीन शैक्षणिक वर्षाची सुरुवात केली. पुस्तक वाटप, गणवेश वाटप, बूट, सॉक्स वाटप कार्यक्रम यावेळी घेण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष बसवराज पाटील हे होते. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या फोटोचे पूजन संतोष पोमाजी यांच्या हस्ते झाले. प्रथम इयत्ता पहिलीत दाखल झालेले विद्यार्थी आणि पालक यांचे एकत्रित सेल्फी घेऊन स्वागत करण्यात आले. सेल्फी पॉइंट सर्व विद्यार्थ्यांचे घेतले गेले. यावेळी होत असलेला आनंद आणि कुतूहल प्रत्येकाच्या चेहऱ्यावर दिसत होते. प्रत्येकाचे आपल्या जीवनात एक विशिष्ट ध्येय असते आणि ते साध्य करण्यासाठी शिक्षण घेणे गरजेचे आहे. शिक्षणाबरोबर संस्कारांची जोड असली की माणूस यशस्वी होतो. प्राथमिक शिक्षण ही शिक्षणाची पहिली पायरी आहे. तुम्हाला भरपूर शिकून तुमच्या ध्येयापर्यंत पोहोचायचे आहे. शिका, मोठे व्हा, असे रेखा सोनकवडे म्हणाल्या. शाळेत आपण अनेक उपक्रम घेतो. त्या उपक्रमाचा मूळ उद्देश संस्कार देणे, माहिती मिळणे आणि चांगल्या गोष्टी अंगीकारणे हा असतो. त्यामुळे आपण अनेक उपक्रमात सहभागी होऊया, यासाठी पालकपण सक्रिय असणे गरजेचे आहे. आज आपण शाळेत पहिले पाऊल टाकत स्वागत झाले आणि शाळेच्या जमिनीवर डोके टेकवले ही फार मोठी गोष्ट आहे. धरणी मातेला आणि विद्या मंदिराला आपण नतमस्तक झालो, हा संस्कार घडला. असे आपल्या वर्तनातून आदर्श निर्माण करूया. चांगले आचार विचार ठेवूया. शाळेच्या परिसरात आपले जीवन चैतन्यमय व्हावे, आनंदी, निरोगी, सुखी राहावे. खूप स्वप्न उराशी बाळगा, ध्येय मोठे ठेवा, असे मार्गदर्शन करताना मुख्याध्यापिका रेखा सोनकवडे म्हणाले. तोलन बागवान यांनी शासकीय योजना कोणकोणत्या आहेत, त्याचा लाभ विद्यार्थ्यांना मिळतो, दररोज आपल्या पाल्यांना मध्यान्ह भोजन मिळते, पुस्तके, गणवेश, बूट, सॉक्स आदी शासनाने विद्यार्थ्यांसाठी समग्र शिक्षा अभियानात आणले आहे, त्याचा लाभ शाळा आपल्याला देते असे सांगितले. नवीन विद्यार्थ्यांचे स्वागत आणि औक्षण करण्यात आले. पालकांचे स्वागत करून मार्गदर्शन केले. विविध उपक्रम घेऊन आज शैक्षणिक वर्षातील शाळेचा पहिला दिवस आनंदी आणि उत्साही वातावरणात पार पडला. यावेळी अनुसया कलशेट्टी, तोलन बागवान, बाबासाहेब बनसोडे, मनीषा कुणाले, अर्चना गिरी, कविता फड आदी उपस्थित होते. मनीषा कुणाले यांनी आभार मानले.